पुत्राची वार्ता शुभ ऐके जेबी माता. म्हणून इथं प्रत्येक बसलेला व्यक्ती तो एका आईचा मुलगा आहे, आईचा मुलगा आहे. आणि जगतामध्ये सर्वात श्रेष्ठ प्रेम करणारं पात्र म्हणजे ती आपली आई आहे. आई आईवरती मला जास्त बोलायचं नाही, पण ऐका, आई सगळ्यात जास्त प्रेम करते, सगळ्यात निस्वार्थी प्रेम आपलं फक्त आईचं आहे, आईचं आहे. म्हणून आईशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. संतांना सुद्धा उपमा दिली की आईप्रमाणे जे आपल्यावरती प्रेम करतात संत, म्हणून आई सर्वात श्रेष्ठ आहे, आई सर्वात श्रेष्ठ आहे. पण आज जगाचा विचार केला पण त्या आईबद्दल सगळे तिरस्कार करतात महाराज, हो तिरस्कार करतात. जोपर्यंत तिचा जीवन साथी आहे तोपर्यंत तर तिचं जीवन चांगलं राहतं, पण एकदा तिचा जीवन साथीही निघून गेला तरी त्या आईला कोणी विचारत नाही, त्या आईला कोणी विचारत नाही, आई तुझं काय दुखतंय, आई तू गोळ्या घेतलात का, हो सगळं सगळं तिला सहन करावं लागतं, शेवटच्या श्वासापर्यंत तिला सहन करावं लागतं. ती आई कोणाला त्रास देत नाही, फक्त वाट पाहत असते माझा शेवटचा क्षण कधी येईल, शेवटचा क्षण कधी येईल. सारखं त्या बाळूवरती, त्या सुनावरती त्या आईचं प्रेम असतं, पण त्यांना ते कळत नाही, त्यांना ओझ झालेलं असतं शेवटच्या काळामध्ये. त्या बाळूला प्रेमाचा त्या अर्थ कळत नाही, पण ज्यावेळेस ती आई त्याच्या जीवनातून निघून जाते, जीवनातून निघून जाते, त्याला ठेचा लागतात ना, त्यावेळेस तो रडतो महाराज, रडतो आणि एकच म्हणतो, मग काय म्हणतो, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, ये ना ग आई मला झोप येत नाही, ये ना ग आई मला झोप येत नाही. नऊ महिने गर्भात ठेविले, बोट धरून मला चालविले, रडू आले आई पोर गाईल अंगाई, रडू आले आई पोर गाईल अंगाई, ये ना ग आई मला झोप येत नाही आई नाग आई, मला झोप येत नाही आई ये, मला आता झोप येत नाही. किती आवाज दिली म्हणजे आई आता येणार नाही. सर्वांना विनंती आहे, आपला वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत भगवान श्री पांडुरंग परमात्मा आज जर विटेवरती उभा असेल तर तो फक्त आई वडिलांची सेवा केल्यामुळे उभा आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि कितीही कीर्तन ऐकले, कितीही प्रवचन ऐकले, जर आई बापाची सेवा तुम्ही करत नसला तर धिक्कार तुमच्या जीवनाला. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो. एक मुलगा आणि एक आई कुंभमेळ्यात गेले. कुंभमेळ्यात गेले, मोठा कुंभमेळा होता, पण चुकीनं त्या मुलाचा हात त्या आईच्या हातातून सुटला. एकदम पाच वर्षाचा मुलगा होता, हात सुटला. गावातली बरेचशी मंडळी सुद्धा सोबत होती. हात सुटला आणि तो कुंभमेळ्यात मुलगा हरवला. दोन दिवस झाले तो मुलगा सापडला नाही. ऐका, ज्या आईसोबत तिच्या मैत्रिणी होत्या त्या म्हणाच्या, अरे बाई सापडल, तू दोन घास जेवण कर, दोन घास जेवण कर, अरे पाणी तरी पी, तो सापडल सापडल. मला सांगा, कोणती आई आहे की ती जेवण करेल? ती पाणी पिईल? नाही महाराज, पाणी पिणार नाही, जेवण करणार नाही. सारखा तिला ध्यास करूनचा लागेल मुलाचा, माझा मुलगा कुठे, मुलगा कुठे, मुलगा कुठे, असंच मुलगा कुठे, मुलगा कुठे, सारखं त्याचं चिंतन सुरू असताना तिच्या कानावरती शब्द पडतात, ऐका, या या गावाचा असा असा रंगाचा पाच वर्षाचा मुलगा इथं सापडलाय. किती आनंद होईल तिला महाराज, किती आनंद होईल. समोरच बाटली असती पाण्याची, गटा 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 पाणी पिऊन घेते, धावत जाते आणि मुलाला आलिंगन देते. तुकोबाराय म्हणतात, पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता. देवा, ज्याप्रमाणे आपल्या पुत्राच्या युगामध्ये त्या मानतेचं मन रंगलंय तसं माझं मन रंगावं, तैसे राहो माझे मन,
तैसे राहो माझे मन, तैसे
तैसे राहो माझे मन.
तैसे राहो माझे
तैसे राहो माझे मन.
गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
गुण गाता ऐकता हरी गुण गाता.
गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
हो, तुकोबाराय म्हणतात तसं माझं मन परमार्थामध्ये राहिलं पाहिजे.